प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso ही मालिका लवकरच आपला निरोप घेणार आहे. शेवटचे दोन आठवडे राहिले, त्यामुळे बघायला अजिबात चुकवू नका असं मला कळलंय. तर सुरुवातीला आपण बघतोय सुशीला देवी पत्रकारांचा निरोप घेतात, तुमच्याशी बोलून छान वाटलं असं म्हणतात. मग पत्रकार गेल्यानंतर तिथे सायलेंट अण्णा आलाय युवराज बनून सरकारवाड्यामध्ये, आणि सरकारवाडा बघितल्यानंतर त्याचे डोळे गरागरा फिरले. तो मनात विचार करत असतो, हा राजवाडा आहे राजवाडा. पिंकी म्हणत असते, धनी अहो बूट तरी काढा, बाहेर काढा ना ते बूट, घरात का घालून चाललायत. आता धनंजय आणि बापूसाहेब घाबरतात आणि विचार करतात, अरे बापरे, हा सरकारवाड्यावर काय करतोय. डॉल्बी या दोघांचं स्वागत करतो, दादा वहिनी आलात तुम्ही, अरे युवराज दादा आम्ही किती आठवण काढली तुझी. आता ही छबी म्हणते, अरे बापरे, अरे काय झालं युवराज तुझ्या हाताला. पिंकी म्हणते, ते धनी जरा रात्री पडले ना म्हणून आम्ही निघून आलो इथे. पण या खोट्या युवराजचं फक्त सरकारवाड्याकडे लक्ष आहे. चित्रा आल्याला सांगते, अहो आपले आईसाहेब निवडणूक लढवणारे आता, किती मस्त ना. पण तरीसुद्धा या युवराजचं लक्ष नसतं, म्हणजे सायलेंट अण्णाचं, तो फक्त राजवाडा बघत असतो म्हणजे सरकारवाडा, आणि विचार करत असतो हा सरकारवाडा लुटला तर काय मिळणार नाही मला, या पिंकीला मारायची किंमत काय आहे त्याच्या पुढे. आता सुशीलाबाई म्हणतात, ए लेका, अरे काय झालं तुझ्या हाताला. पिंकी म्हणते, धनींना रात्री लागलं काल म्हणूनच आम्ही निघून आलोय आज. मग सुशीलाबाई म्हणतात, माझ्या लेकाला ना कोणाची तरी दृष्ट झाली आहे बघा. आता धनंजयला कळे ना याला इथून डायव्हर्ट कसं करायचं सरकारवाड्याहून. छबी म्हणते, अगं आई नंतर गप्पा मार, ते दोघं जण आत्ताच आले, त्यांना फ्रेश तरी होऊ दे. पण तरी या सायलेंट अण्णाचं लक्ष सरकारवाड्याकडेच असतं. पिंकी म्हणते, अहो धनी तिकडे कुठे चालले तुम्ही, इकडे ना आपली रूम. बापूसाहेब लगेच म्हणतात, हा काहीतरी काम आठवलं असेल युवराजला म्हणून तिकडे चालला असेल. काय रे युवराज, अरे बाबा तुझी खोली इकडे आहे, इकडे जाय, फ्रेश हो. आता मुद्दाम असा हात दाखवतायत बापूसाहेब त्याला, म्हणजे जेणेकरून त्याला कळावं. सुशीलाबाईंना जरा गोंधळच झालाय की असं काय बोलतायत हे. पिंकीला सगळं काही कळलंय प्रेक्षकांनो आज की हा भाडोत्री गुंड बापूसाहेबांनी आणलाय म्हणून. बापूसाहेब पिंकीला टोमणा मारतात, काल रात्री जरा जास्ती झाली होती वाटतं आमच्या लेवकाला. मग आता पिंकीला पिंकी लगेच म्हणते, चला धनी. आता बापूसाहेब विचार करतात, हा इथे कशाला आलाय सरकारवाड्यावर. आणि इकडे ही बिचारी भोळी मल्ली स्वतःच्या धनीसाठी म्हणजे या सायलेंट अण्णासाठी देवाजवळ प्रार्थना करत असते की तो लवकरात लवकर बरा होऊ देत म्हणून. आणि आता इकडे पार्वती अम्मा युवराजला पाणी पाजत असतात. युवराज तोंडातल्या तोंडात बडबडत असतो, मला माझ्या बायकोकडे जायचंय, मला कारभारणीकडे जायचंय, मला फोन द्या, मी माझ्या कारभारणीला सांगतो की मी सुरक्षित आहे म्हणून. आता पार्वती अम्मा त्याचं बोलणं ऐकतात. युवराज म्हणत असतो, तुम्हाला मराठी कळतं का? आता ह्या पार्वती अम्मा विचार करतात, अरे बापरे, म्हणजे हा माझ्या वल मल्लीचा नवरा नसतोय तर, म्हणजे हा दुसराच कोणी आहे आणि याला बायको पण आहे. युवराज त्यांना रिक्वेस्ट करत असतो, मला मोबाईल द्या. पार्वती अम्मा आता विचार करतात, अरे देवा, आपण आता मल्लीला कळलं तर ती कोसळून जाईल. आता तेवढ्यात ही मल्ली येते आणि युवराजला प्रसाद देते आणि म्हणते, स्वामी स्वामी तुम्ही आता बरे झालात. आणि मोठ्या आनंदाने आणि प्रेमाने त्याला प्रसाद भरवते आणि त्याला जवळ घेते. आता युवराजला कळे ना हा काय प्रकार आहे, पण पार्वती अम्माला सगळं काही कळलंय. पार्वती अम्मा विचार करतात, अरे देवा, आता हा तिचा नवरा नाहीये हे मी तिला कोणत्या तोंडाने सांगू, हा सायलेंट अण्णा नसतोय.
पण हुबेहूब त्याच्यासारखाच दिसतोय. अरे देवा, आता या पार्वती अम्माला टेन्शन आलंय. आता युवराजने सायलेंट अण्णाचा फोटो बघितलाय मल्लीच्या आरशावर आणि युवराज सुद्धा चकित झालाय. अरे हा कोण आहे, हा तर अगदी माझ्यासारखाच दिसणारा माणूस आहे. तर आता इकडे युवराज आणि पिंकी पोहोचले त्यांच्या बेडरूममध्ये. आता युवराजला पिंकी म्हणते चला बरं धनी फ्रेश होऊन घ्या पटकन, हे घ्या तुमचा ड्रेस. युवराज म्हणतो आणा इकडे, आम्ही जातो बाथरूममध्ये. पिंकी म्हणते मी देते तुम्हाला बदलवून, आणा इकडे. युवराज म्हणतो नको नको, ते खूप दिवस झाले ना चेंज नाही केलं, म्हणजे कालपासून अंगावर आहे ना ड्रेस, बाथरूममध्ये जाऊनच चेंज करतो. पिंकी म्हणते आता कसं माझे अगदी सोंजवळ आणि चांगले लाजरे बुजरे धनी मला दिसतात, धनी मला खूप छान वाटतंय तुम्ही पहिल्यासारखे वागताय. आता हा युवराज गेलाय बाथरूममध्ये कपडे बदलायला. पिंकी विचार करते तुला काय वाटलं रे, मला बनवशील तू, मला तर तेव्हाच लक्षात आलं होतं की तू माझा धनी नाही आहेस म्हणून. माझे धनी आले जरी ना तरी त्यांच्या पावलावरनं मला कळतं की माझे धनी आहेत की नाही म्हणून, आणि तू मला फसवतोयस होय. आता पिंकी विचार करते की बापूसाहेबांनी हा नक्की कट रचलेला दिसतोय. बापूसाहेब आता तुमचे शंभर अपराध भरलेत, आता मी तुम्हाला सोडायची नाही, पण त्याआधी मला माहिती करून घ्यावं लागेल की माझे धनी कुठे आहेत, ते सुखरूप असतील की नसतील. आता पिंकीला युवराजचं जरा टेन्शन आले. आता ती युवराजचा मोबाईल नंबर ट्राय करत असते पण तो नंबर काही लागत नसतो, तो स्विच ऑफ येतोय. त्यामुळे पिंकीची चिंता जरा अजूनच वाढली आहे. पिंकी आता विचार करते की या सायलेंट अण्णाशी जरा गोडगोडच वागावं लागेल जोपर्यंत माझ्या धनीचा पत्ता लागत नाही तोपर्यंत. प्रेक्षकांनो, रिव्ह्यू आवडतच असेल तर एखादा लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तर आता ही मल्ली युवराजला पाणी वगैरे पाजत असते. युवराज म्हणतो मी तुमचे उपकार कधीच विसरू शकत नाही बघा. आता ही मल्ली म्हणते स्वामी उपकाराची भाषा कशाला करता, मी तुमची बायको असते ना, बायको कुठे नवऱ्यावर उपकार करते का? आता ते पुन्हा युवराज तिला म्हणतो पण मला कारभारणीशी बोलायचं आहे माझ्या. आता हिला कारभारीण हा शब्द काही समजत नाही. युवराज तिला म्हणत असतो मला बोलू द्या माझ्या कारभारणीशी, मला फक्त एकदा फोन द्या. मल्ली म्हणते पार्वती अम्माला बघ ना पार्वती अम्मा कारभारीण कारभारीण काय म्हणत असते बघ ग. पार्वती अम्मा म्हणतात तू त्याच्याकडे लक्ष देऊ नको, तू आधी हळद घेऊन ये बरं दुकानात जाऊन, जा पटकन. मल्ली म्हणते अगं पण, पार्वती अम्मा म्हणते जा म्हणते ना, जा आण लवकर हळद, मला हळद पाहिजे. आता मल्ली गेल्यानंतर पार्वती अम्मा अगदी मोकळं चाकळं युवराजशी बोलतात. प्रेक्षकांनो खूप भारी दाखवला त्यांनी आजचा एपिसोड. आता युवराज तिथे आवरून बसतो तेव्हा पिंकी म्हणते काय हो धनी, काय झालं? युवराज तिला म्हणत असतो म्हणजे सायलेंट अण्णा म्हणत असतो माझी बॅग नका आवरू. मग पिंकी त्यातनं चाकू काढते आणि म्हणते का हे सापडेल याची भीती वाटते का तुम्हाला? आता हा सायलेंट अण्णा जरा घाबरतो पण तरीसुद्धा तिच्या जवळ जातो. पिंकी म्हणते हे लपवत होतात का तुम्ही धनी माझ्यापासून? हा एवढा मोठा चाकू काय करतोय तुमच्या पिशवी बॅगमध्ये? युवराज म्हणतो म्हणजे सायलेंट अण्णा म्हणतो बापरे कन्फ्युजनच होतं सांगताना. असो तर सायलेंट अण्णा म्हणतो अहो एवढी सुंदर माझी बायको आहे त्यामुळे ह्या अशा वस्तू मला ठेवाव्या लागतात जवळ.
आता पिंकी मनात विचार करते, हा खूप चालाक दिसतोय, बापूसाहेबांनी याला चांगलं ट्रेन केलेलं दिसतंय, मला याच्यापासून जरा सावधच राहावं लागेल. सायलेंट अण्णा पिंकीच्या हातातनं चाकू घेतो आणि ठेवून देतो दुसरीकडे आणि लगेच भांग पाडायला लागतो आरशासमोर. आता पिंकी म्हणते, धनी मला ना आता खूप छान वाटतंय बघा, म्हणजे आपण किती चांगली ट्रिप करून आलो ना, असं काहीतरी ती बोलायचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात तिला ग्रामपंचायतीच्या ऑफिसमधून फोन येतो की तुम्ही या, काहीतरी काम आहे म्हणून. युवराज तिचं बोलणं ऐकतो. पिंकी फोन ठेवल्यावर सांगते सायलेंट अण्णाला की अहो धनी मला जायचं आहे, जरा अर्जंट काम आलं आहे, तसं मला जावं वाटत नाही आहे तुम्हाला सोडून, पण जावं लागेल. आता लगेच हा त्याच्या स्वभावाप्रमाणे वागतो सायलेंट अण्णा. पिंकीला म्हणतो, काय कारभारीन, आत्ताच आपण आलो आणि आत्ताच जायची भाषा काय करताय, जरा नवऱ्याकडे पहा, घराकडे पहा, बाहेर काय काम आहे तुमचं. पिंकीला कळलंय की हा म्हणजे अशी भाषा युवराज कधीच बोलू शकत नाही, नवऱ्याकडे पहा, घराकडे पहा, असं कधी युवराज बोलेल का, त्याने नेहमी तिच्या कामांना प्रेफरन्स दिलाय. असो, आता इकडे पार्वती अम्मा म्हणतात, तुम्ही सायलेंट अण्णा नसता तर तुम्ही सायलेंट अण्णाच्या घरी आहात, तो अगदी हुबेहूब तुमच्यासारखा दिसतो बघा, आणि मल्ली त्याची बायको असते. आता युवराज तो फोटोकडे बघतो आणि म्हणतो, हो हा सायलेंट अण्णा आहे का, खरंच तर याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये फारच साम्य आहे. पार्वती अम्मा म्हणतात, हो तुम्ही अगदी हुबेहूब त्याच्यासारखे दिसता बघा, आणि ती मल्ली असते सायलेंट अण्णाची बायको, कुठून तरी पळवून घेऊन आलेला असतो बघा तिला, खूप मारझोड करतो तिला, खूप शिव्या देतो. ही पोरगी त्याला पाहिलं की घरात लपून बसते बघा, पण तुम्ही आल्यापासून या पोरीला फार धीर आलाय, तुम्ही तिच्याशी लई चांगले वागता बघा. तिला वाटतंय तिचा सायलेंट अण्णा आता बदललाय आणि परत आलाय, तो बदललेला सायलेंट अण्णा आहे. आता तिला कुठल्या तोंडाने सांगू की हा परत आलेला तुझा स्वामी नसतोय, तुझा सायलेंट अण्णा नसतोय, पोर पार कोलमडून जाईल बघा. ही पोर फार गरीब असते बघा, फार प्रेम करते तिच्या स्वामीवर. युवराज आता विचार करायला लागतो, अरे देवा हे आता काय होऊन बसलंय. इकडे हा सायलेंट अण्णा पिंकीला म्हणत असतो, अहो कारभारीन जाऊ नका तुम्ही बाहेर. तेवढ्या तिथे सुशीलाबाई येतात आणि म्हणतात, काय रे लेका, अरे तुला भूक नाही लागली का, हे बघ शिरा आणलाय तुझ्यासाठी. आता युवराज विचार करतो, या घरातल्या सगळ्याच बायका जरा जास्तीच डोकं चालवतात, काय रे लेका काय विचार करतोय, सुशीलाबाई त्या सायलेंट अण्णाला म्हणत असतात. मग आता पिंकी विचार करते, हा डाखोरा आहे आणि त्यामुळे याला खाता येत नाही. आता पिंकी वि-, म्हणते सुशीलाबाईंना, सासूबाई आणा इकडे, मी खाऊ घालते धनींना, त्यांच्या हाताला लागलंय ना, त्याला काही खाता येत नसतं उजव्या हाताने. सुशीलाबाई म्हणतात, काय गे काही लाज लज्जा शरम काही हाय का नाही, इथे सासू असताना तू कशाला खाऊ घालशील त्याला, चल सरक बाजूला मी खाऊ घालते माझ्या युवराजला. आता पिंकी म्हणते, सॉरी सासूबाई, पण मी जरा ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये जाऊन येते हां. सुशीलाबाई तिला म्हणतात, हा जा, आली मोठी सॉरीवाली. आता पिंकी तिथेच उभी राहिली आहे आणि या दोघांचं बोलणं ऐकते थोड्या वेळ. आता सुशीलाबाई त्याला अगदी प्रेमाने शिरा भरवत असतात. पिंकी विचार करते, तू बहुरूपी आहेस हे मी लवकरच सगळ्यांच्या समोर आणणार आहेस. तुला काय वाटलं मला कळणार नाही तू माझा धनी नाही आहेस म्हणून? सुशीलाबाई आता त्या सायलेंट अण्णाला म्हणतात, लेका एवढा शिरा खाऊन घे आणि साहेबाने तुला बोलवलंय, शिरा खाणं झाल्यावर जा हं त्यांच्याकडे. इकडे आता युवराज पार्वती अम्मांना म्हणत असतो की मला बायको आहे हो, माझी कारभारीण, तिकडे ती माझा विचार करत असेल, तुम्ही तिच्याबद्दल जरा विचार करा ना, मला जावं लागेल तिच्याकडे आता. असं म्हणून तो उठायला लागतो तेव्हा त्याला खूप जोरात लागतं, त्याच्या अंगात ताकद पण नसते. पार्वती अम्मा म्हणते, अहो असं करून कसं चालणार बघा, आता तुम्ही बरे होईपर्यंत इथून जात नसता बघा, आणि तुमच्या जखमा पण केवढ्या जास्ती आहेत त्या भरल्या पाहिजे ना. युवराज म्हणतो, हे बघा मला ना माझ्या कारभारणीला फक्त एक फोन लावू द्या, त्या आमची काळजी करत असतील हो, फक्त आम्ही त्यांना सांगतो की आम्ही सुरक्षित आहे म्हणून. तेवढ्यात तिथे ती व मल्ली येते आणि म्हणते, नाही नाही कोणाला काही फोन करायचा नाही. पार्वती अम्मा म्हणतात, अगं पण, लगेच मल्ली म्हणते, अगं पार्वती अम्मा यांना फोन दिला ना तर हे त्यांच्या गुंड मित्रांना फोन करतील आणि लुटमार करायला जातील. युवराज म्हणत असतो, नाही हो नाही, मी माझ्या कारभारणीला फोन लावेल, फक्त मी दोनच मिनटं बोलतो. वल्ली म्हण सॉरी मल्ली म्हणते, नाही मिळणार फोन, असं म्हणून ती मोबाईल घेऊन चालली जाते. युवराजला आता कळे ना करावं तर काय करावं. पार्वती अम्मा म्हणतात, मी तुम्हाला शब्द देते बघा, माझ्या परीनं मी त्या पोरीला समजून सांगेल, पण तोपर्यंत तुम्ही तिला काहीही सांगू नका की तुम्ही तिचे सायलेंट अण्णा नाही येत म्हणून. ती पोरगी पार कोलमडून जाईल हो, तुमची तब्येत बरी होईपर्यंत तरी तिला नका सांगू की तुम्ही सायलेंट अण्णा नाही आहे म्हणून. आता युवराजला जरा टेन्शनच आलं आहे. तर इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे. पुढे आपण बघतोय पिंकी छबीला सगळं सांगते की बापूसाहेबांनी भाडोत्री गुंड आणलाय आणि मला आणि धनींना त्रास द्यायला, पण मी लवकरच बापूसाहेबांचं बिंग फोडणार आहे. छबीला आता खूपच टेन्शन आलं आहे आणि तिच्या पायाखालची जमीन सरकली आहे. बापूसाहेबांनी युवराजला म्हणजे सायलेंट अण्णाला सांगितले पिंकीला मारायचं. इकडे युवराजला स्वप्न पडतं पिंकीचा जीव धोक्यात आहे. प्रेक्षकांनो, या मालिकेचा नवीन प्रोमो पण आलाय जो मी तुम्हाला माझ्या मी अनघा माझी आवडती सिरियल या चॅनलवर थोड्याच वेळात देणार आहे. तो प्रोमो नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रोमो नक्की एन्जॉय करा. धन्यवाद.